सांगलीच्या बाजारात कोकणचा आंबा दाखल झालाय. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये हापूस आणि देवगड आंब्याच्या 25 पेट्या दाखल झाल्यात. यावेळी पार पडलेल्या लिलावात कुणकेश्वर येथील शेतकरी विजय नाणेकर यांच्या आंब्याला 5500 रुपये इतका विक्रमी दर मिळालाय. नवीन वर्षात आता आंब्याची आवक हळूहळू वाढू लागली आहे. जशी आवक वाढेल तसा दर कमी होईल असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय.
आणि मालाची किंमत बघून खूप बरं वाटलेलं आहे. अपेक्षेप्रमाणे तेवढा भाव मिळाला व्यवस्थित.
हापूस आंब्याचे एक 10 बॉक्स आले होते, त्यातील जो चांगला एक नंबरचा माल आहे तो 5500 बोली लावून खरेदी केलेला आहे आणि सीझनची सुरुवात आजपासून चांगली झालेली आहे.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यात एका शेतकऱ्यानं 1.5 गुंठा शेतजमिनीवर पानमळा फुलवलाय. मागील 25 वर्षांपासून ते पानमळ्याची शेती करतायत. 12ही महिने उत्पन्न मिळत असल्यानं शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळतंय. यासाठी ते गावखत आणि शेणखताचा वापर करत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे.
1.5 गुंठा पानमळा लावून 6 वापा आहेत. 6 वाप्यात मी 4 महिने झालं लागवड केलेले, आता पानं चालू आहेत मळ्यातली आणि सारखं पानं चालू असल्यामुळे बारमाही पान चालू असतं, त्याच्यामुळं इन्कम चांगला होतो. सरासरी माझं उत्पन्न वर्षाला 1.5 गुंठ्यात 3 ते 3.5 लाखाचं उत्पन्न आहे माझं. मी स्वतः पानाची विक्री करतो.
भीमाशंकरची स्ट्रॉबेरी पहिल्यांदाच दुबईला पोहोचली आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून भीमाशंकर खोऱ्यातील आदिवासी शेतकरी प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरीची लागवड करतात. त्यामुळे भीमाशंकराच्या खोऱ्यात नव्यानंच स्ट्रॉबेरीचे क्लस्टर तयार होत आहे. यंदा ही स्ट्रॉबेरी दुबईत निर्यात करण्यात आली आहे. दुबईतल्या ग्राहकांचा चांगला प्रतिसाद भीमाशंकरच्या स्ट्रॉबेरीला मिळालाय.
आम्हाला कृषी विभागाकडून स्ट्रॉबेरी लागवडीचं प्रशिक्षण देऊन आम्हाला रोपं देऊन अनुदान देखील देण्यात आलेलं आहे. आणि ह्या भागात टोटल 55 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली असून प्रत्येकी 5-5 गुंठे अशी लागवड केलेली आहे. आणि इथून पुढे आम्हाला तुम्ही पाहताय आता स्ट्रॉबेरी लागायला देखील सुरुवात झाली आहे. आणि चांगलं या ठिकाणी भीमाशंकर स्टोरेज पर्यटन केंद्र असल्यामुळं या ठिकाणी चांगलं वाव मिळतोय आम्हाला आणि स्ट्रॉबेरीचं उत्पादन देखील चांगलं निघतंय आणि या ठिकाणी भाव पण चांगला आहे. तसेच आमची स्ट्रॉबेरी आता मुंबईला पण जाते मार्केटला, तसेच दुबईपर्यंत पण काही शेतकऱ्यांचा माल गेलेला आहे आता.
यानंतर शेतातल्या इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. बीडमधील सोयाबीन खरेदी बंद झाल्यानं शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन फेकून निषेध नोंदवला. तात्काळ सोयाबीन खरेदी सुरू करण्याची मागणी शेतकरी करतात. नाफेडकडून हमीभावानं होणारी खरेदी बंद झाल्यानंतर वाशिममध्ये खुल्या बाजारात सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. वाशिमच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 3700 ते 4000 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. सोयाबीन खरेदीबाबत सरकारकडून हात वर करण्यात आले. साठवणुकीसाठी गोदाम नसल्यानं खरेदी बंद केल्याची माहिती समोर येते. केंद्र बंद झाल्यानं शेतकऱ्यांची सोयाबीन कोंडी होतीये. खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नवीन गोदामांचा शोध सुरू आहे. त्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. नंदुरबारमध्ये सोयाबीन खरेदीसाठी नवीन गोडाऊनचा शोध सुरू असल्याचं मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सोयाबीन खरेदीसाठी खासगी गोडाऊनची मागणी केल्यानं केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. मालेगावात डाळिंब उत्पादक शिरीष शेलारांनी डाळिंब पिकाला कापडाचं आच्छादन केलंय. स्थानिक बाजारपेठेतून कापडाची खरेदी करत 2000 झाडांना आच्छादन करण्यात आलंय. त्यामुळे कमी खर्चात डाळिंब बागांचं उन्हापासून संरक्षण होतंय.